नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये Vrunda in Germany. जसं की तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ, तेही मराठीतून. उदाहरणार्थ जर्मनीतील लाईफ कसे आहे, त्याबरोबर जर्मनीतील एज्युकेशन सिस्टीम कशी आहे, जर्मनीमध्ये नोकरीच्या किंवा जॉबच्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, तुम्ही जर्मनीत कसे येऊ शकता किंवा युरोपमधल्या वेगवेगळ्या देशांमध्ये तुम्ही स्थायिक कसे होऊ शकता, या संदर्भात बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच आहेत. त्याबरोबरच या विषयांवरतीचे जे काही करंट अपडेट्स असतात त्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपण वेळच्या वेळेवर आपल्या चॅनलवरती आणतच असतो. आणि याच सर्व विषयांच्या अनुषंगाने आणखीन एक खूप महत्त्वाचा विषय असा आहे की जो अत्यंत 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 उपयोगाचा आहे सर्व भारतीयांसाठी आणि तो नेहमीच आवश्यक असा असतो टॉपिक, तो म्हणजे आहे how to transfer the money from Germany or Europe to India. परंतु ह्या उपयोगाच्या विषयाला सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की more than eighty percent audience जे आहे ते विदाऊट सबस्क्रिप्शन आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहतात. जर का तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलवरती येणारा जो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल तर त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यासाठी तुम्ही शेजारीच असलेलं बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करायचं आहे आणि हे शंभर टक्के फ्री आहे, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा भारतामध्ये आपल्याला पैसे पाठवायचे असतात तर त्यावेळेला बरेचसे फॅक्टर आपल्याला कन्सिडर करावे लागतात की तो प्लॅटफॉर्म कन्व्हिनियंट आहे का, सेफेस्ट आहे का, त्याचा स्पीड कसा आहे, त्याबरोबरच आपल्याला एक्सचेंज रेट किती मिळणार आहे आणि असे बरेचसे फॅक्टर्स असतात आणि ते सर्व फॅक्टर्स अनालिसिस करूनच आपल्याला पैसे ट्रान्सफर करावे लागतात. तर आम्ही साधारण पाच वर्ष झालं जर्मनीमध्ये राहत आहोत. तर सुरुवातीच्या काळात आम्ही कुठले प्लॅटफॉर्म्स वापरले, त्यानंतर कुठले वापरले आणि आता करंटली आम्ही कुठले प्लॅटफॉर्म्स यूज करतो या सर्व विषयांवरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यानंतर तुम्ही डिसाईडही करू शकता की तुमच्यासाठी कुठला कन्व्हिनियंट असा प्लॅटफॉर्म आहे. तर नक्कीच तुम्हाला आजच्या या व्हिडिओची खूप जास्त मदत होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू करणार आहेत परेश, कारण की ऑलरेडी त्यांचं मनी ट्रान्सफरचं काम चालूच होतं. तर मग मी विचार केला माझा वेगळा असा वेळ द्यायला नको. मनी ट्रान्सफर करण्यासाठी खूप वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत, तर त्याचं सर्वांचं कम्पॅरिझन, कुठला रिलायबल आहे, कुठला सोयीस्कर आहे, त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज या सर्व गोष्टी डिटेलमध्ये तुम्हाला परेश सांगतील. त्यामुळे इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो परेश कंटिन्यू करतील.
नमस्कार मंडळी, मी परेश पंडित. आज तुम्ही मला पहिल्यांदा बघताय Vrunda in Germany या चॅनलमध्ये. तर जसं मगाशी वृंदानी तुम्हाला सांगितलंच आहे की मनी ट्रान्सफर म्हणजे आपण युरोपमध्ये, खास करून आम्ही आता जर्मनीमध्ये राहतो, तर जर्मनीमधून भारतामध्ये पैसे कसे पाठवायचे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की की कुठले कुठले प्लॅटफॉर्म्स आम्ही पर्टिक्युलरली यूज करतो. तर सुरुवातीला याच्यामध्ये एक गोष्ट मी क्लिअर करू इच्छितो की आम्ही हा कुठल्याही प्रकारचा पेड प्रमोशन नाही आहे. या प्लॅटफॉर्मला आम्ही स्वतः यूज केलेला आहे. गेले पाच वर्ष आमच्या या वास्तव्यामध्ये आम्ही जेव्हा जेव्हा जर्मनीमधून भारतामध्ये आम्ही जेव्हा पैसे ट्रान्सफर करत होतो त्यावेळेला काही चांगले प्लॅटफॉर्म आमच्या वापरात आले आणि त्याच्याबद्दलच आम्ही एक इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मग आपण आता बघूया की ॲक्च्युअल मनी ट्रान्सफर कसं होतं आणि तुम्ही कुठले कुठले प्लॅटफॉर्म वापरू शकता. तर मी आता माझ्या लॅपटॉपवरती तुम्हाला या गोष्टी शेअर करणार आहे. तर सर्वसाधारणपणे आता तुम्ही इथं बघू शकता की जेव्हा तुम्ही पैसे जर्मनीतून किंवा युरोपमधून इंडियामध्ये जेव्हा ट्रान्सफर करता तेव्हा ते पैसे तुम्ही डायरेक्टली युरोमध्ये इंडियन बँक अकाउंटमध्ये सेव्ह नाही करू शकत, तर ते I N आरमध्ये सेव्ह होतात. तुमचे इंडियामध्ये एन आर ई किंवा एन आर ओ हे अकाउंट तुम्हाला ओपन करावे लागतात. ते कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये तुम्ही ओपन करू शकता आणि त्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये तुम्ही जर्मनीमधून किंवा युरोपमधून कुठूनही ते पैसे ट्रान्सफर करू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला जो एक्सचेंज रेट मिळतो, म्हणजे एका युरोसाठी मिळणारे इंडियन रुपीज हे दररोज चेंज होत असतात. तर आता तुम्ही बघू शकता की गुगलवरती हा रेट सत्त्याण्णव पॉईंट अकरा इंडियन रुपीज म्हणजे एका युरोसाठी सत्त्याण्णव रुपये अकरा पैसे हा रेट चालू आहे. तर सर्वसाधारणपणे मी आत्ता एक्स ई म्हणजे मी आणि वृंदा आत्ता आम्ही X E dot com prefer करतो की जिथे हे लाईव्ह रेट्स दिसतात तुम्हाला, प्रत्येक सेकंदा सेकंदाचे रेट्स इथे तुम्हाला अपडेट होतात. तर त्याच्यावरती आत्ता सत्त्याण्णव रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे हा एक्सचेंज रेट चालू आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आणि जेव्हा मी युरोपमध्ये म्हणजे जर्मनीमध्ये ज्या वेळेला आलो त्यावेळेला आम्ही सगळ्यात पहिल्यांदा ट्रान्सफर वाईज हा प्लॅटफॉर्म वापरला, जो आता ज्याला वाईज ट्रान्सफर वाईज म्हणून वापरलं जातं. तर हा वाईज जो ट्रान्सफर वाईज जो प्लॅटफॉर्म आहे तो यू के बेस आहे आणि याच्यावरती तुम्हाला जो एक्सचेंज रेट आहे तो ॲक्च्युअल एक्सचेंज रेट मिळतो, म्हणजे तो जो आत्ता मार्केटमध्ये चालू आहे तो तुम्हाला मिळतो. तर तुम्ही आता इथं बघू शकता की सत्त्याण्णव रुपये पंच्याण्णव पैसे हा आता एका युरोसाठीचा एक्सचेंज रेट तुम्हाला मिळतो आहे आणि हा रेट ते गॅरंटीड देतात. म्हणजे गॅरंटीड देतात म्हणजे काय की तुम्ही जेव्हा ट्रान्झॅक्शन करत असता त्यावेळेला ट्रान्झॅक्शन करत असताना तुम्हाला एक ते दोन मिनिटं लागतात आणि त्या वेळामध्ये जर काही करन्सी रेट चेंज झाला तरीसुद्धा तो चेंज झालेला करन्सी रेट नाही, जो तुम्ही आत्ता प्रत्यक्ष तुमच्या स्क्रीनवरती बघताय तो रेट तुम्हाला मिळतो. आपण ह्या हे जे काही प्लॅटफॉर्म्स आपण बघणार आहोत, आता इथे आपण तीन प्लॅटफॉर्म्स बघणार आहोत, तीन सेवा देणाऱ्या कंपन्यांबद्दल आपण किंवा देणाऱ्या वेबसाईट्सबद्दल आपण बोलणार आहोत की जिथे तुम्ही करन्सी ट्रान्सफर भारतामध्ये करू शकता. तर पहिलं ट्रान्सफर वाईज आहे, वाईज आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक हजार युरो ट्रान्सफर करतोय असं गृहीत धरूया, असं एक एक्झाम्पल बघूया आणि त्याच्यासाठी लागणारे कुठले कुठले फॅसिलिटीज आपल्याला मिळत आहेत, त्याचे एक्सचेंज रेट काय आहे, त्यांच्या सर्वात महत्त्वाच्या ज्या जे दोन ते तीन पॅरामीटर्स आम्ही लक्षात घेतो आणि ते तुम्हीही लक्षात घ्यावेत हे आम्हाला असं वाटतं. सगळ्यात पहिलं म्हणजे की याला लागणारा वेळ किती, म्हणजे तुम्ही आज जर इथून पैसे पाठवले तर किती वेळात ते तुमच्या बँकेत भारतामध्ये जमा होतील. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की याला तो जो प्लॅटफॉर्म आहे तो किती फी चार्ज करतो.
आणि तुम्हाला ती फी जास्त आहे की ओके आहे की कमी आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की एक्सचेंज रेट हा कित कुठला आहे, की एक्सचेंज रेट तुम्हाला लाईव्ह मिळतो का, का कमी मिळतो का जास्त मिळतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर ट्रान्सफरवाईजवरती जर बघितलं तर तुम्हाला जो रेट आहे तो ॲक्च्युअल मिळतो, यांचे कुठलेही हिडन चार्जेस नाही आहेत. आणि याच्यामध्ये आता एक हजार युरोसाठी तुम्हाला सत्त्याण्णव हजार दोनशे त्रेपन्न रुपये सेहेचाळीस पैसे इतके इंडियन रुपीज हे तुम्हाला करन्सी कन्व्हर्जनमधून मिळतात. याच्यामध्ये कोणकोणते मेथड्स आहेत ज्याने तुम्ही पैसे भारतामध्ये ट्रान्सफर करू शकता, तर इथे तुम्हाला स्क्रीनवरती माझ्या दिसतंच आहे. मॅन्युअल बँक ट्रान्सफर आहे, डेबिट कार्डने तुम्ही पे करू शकता, क्रेडिट कार्डने पे करू शकता. सिम्पल बँक ट्रान्सफर म्हणजे आपलं जसं N E F T transfer आहे तसं तुम्ही आपल्या स्वतःच्या इथल्या बँक अकाउंटमधनं वाईजच्या तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करू शकता आणि तिथून मग ते पैसे इंडियाला पाठवले जातात. इडियाल म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे जो ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे इथे युरोपमध्ये, की जसं आपण ऑनलाईन पेमेंट करतो भारतामध्ये तशाच प्रकारे हे ऑनलाईन पेमेंट तुम्ही वाईजच्या या प्लॅटफॉर्मला करता आणि मग तिथून ते पैसे तुमच्या इंडियाच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतात. किंवा इथे वाईज तुम्हाला एक असा स्वतःचं बँक अकाउंट काढायलाही मदत करतं, म्हणजे वाईजकडे तुम्ही स्वतःचं इथलं एक बँक अकाउंट काढू शकता आणि तिथे तुम्ही ते पैसे ठेवू शकता आणि तिथून तुम्हाला लागतील तसे ते पैसे तुम्ही इंडियामध्ये ट्रान्सफर करू शकता. तर असे हे प्लॅटफॉर्म्स आहेत. आम्ही इथे इडियल म्हणजे जो काही ऑनलाईन बँकिंग फॅसिलिटी आहे ती वापरतोय, तर त्याच्याबद्दल आपण आता इथे माहिती करून घेऊया. तर इडियलची जी हा जो प्लॅटफॉर्म आहे हा सुद्धा तुम्हाला काही शुल्क चार्ज करतो. तर पंचेचाळीस सेंट म्हणजे पंचेचाळीस युरो, झिरो पॉईंट पंचेचाळीस युरो इथे हा इडियल प्लॅटफॉर्म चार्ज करतो आणि वाईज तुम्हाला सात पॉईंट सतरा युरो चार्ज करतं. तर टोटल जे काय त्यांची फी आहे ती आहे सात पॉईंट सदुसष्ट सात पॉईंट बासष्ट युरो. तर ही जी फी आहे त्यांची ही तुमच्या हजार युरोमधनं वजा केली जाते आणि उरलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला या एक्सचेंज रेटनी ट्रान्सफर केली जाते, जो आत्ता सत्त्याण्णव रुपये पंच्याण्णव पैसे इतका आहे. तर वाईजचे सगळ्यात महत्त्वाचं जे ॲडव्हान्टेज आहे की ते म्हणजे काही सेकंदांमध्ये, म्हणजे एका मिनिटाच्या आत तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत ते जर्मनीमधून किंवा युरोपमधून कुठूनही भारतामध्ये पाठवता येतात. तर हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे. आणि दुसरा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे इथले जे करन्सी कन्व्हर्जन रेट आहेत हे ॲक्च्युअल मार्केटशी लिंक्ड असतं, म्हणजे जो मार्केटमध्ये रेट चालू आहे आत्ता एक्सचेंजचा तो तुम्हाला वाईज प्रोव्हाइड करतं. तर असे हे वाईजचे ॲडव्हान्टेजेस आहेत. पुढचे दोन प्लॅटफॉर्म जेव्हा आपण बघणार आहोत तेव्हा तुम्हाला वाईज थोडंसं एक्सपेन्सिव्ह वाटेल. तर पुढचा कुठला प्लॅटफॉर्म आहे, तर आता आपण नेक्स्ट प्लॅटफॉर्मला जातो जो आम्ही वापरला तो आहे रेमिटली.
तर आता तुम्ही माझ्या स्क्रीनवरती रेमिटलीचं पेज बघताय, त्याच्यामध्ये आपण एक हजार युरोज ट्रान्सफर करणार आहोत, सेम ऑनलाईन बँकिंग मेथड वापरणार आहोत. तर रेमिटलीचं काय फायदे आहेत, काय तोटे आहेत ते आपण आता बघूया. तर रेमिटली हा यू एस बेस्ड प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यावरती आता आपण बघतोय की आपण सेम एक हजार युरो ट्रान्सफर करतोय, ज्याचा एक्सचेंज रेट रेमिटली देत आहे सत्त्याण्णव पॉईंट चौतीस युरो. तर आता तुम्ही बघितलं की ॲक्च्युअल जो रेट चालू आहे तो आहे सत्त्याण्णव रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे, पण रेमिटली आपल्याला देत आहे सत्त्याण्णव रुपये चौतीस पैसे, म्हणजे अंदाजे चाळीस पैसे ते चव्वेचाळीस पैसे आपल्याला कमी मिळत आहेत मार्केटमध्ये जो एक्सचेंज रेट चालू आहे त्याच्यापेक्षा. पण जर त्यांची फी बघितली, रेमिटलीची जर फी बघितली तर ती दोन युरो नव्याण्णव सेंट इतकी आहे. तर आत्ता सध्या आपण ऑनलाईन मेथड इथं सिलेक्ट करूया. क्लार्ना ही एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ऑनलाईन बँकिंगचा जो रेमिटली यूज करतं, वेअरॲज वाईजमध्ये इडियल हे त्यांनी वापरलं होतं. तर सेम ऑनलाईन बँकिंगची पण फी दोन पॉईंट नव्याण्णव युरो आहे. जर आता तुम्ही इथं खाली बघाल तर ही जी काही पैसे तुमच्या अकाउंटमधनं वजा होणार आहेत ते एक हजार युरो न होता एक हजार दोन पॉईंट नव्याण्णव युरो इतके होत आहेत. म्हणजे जी फी रेमिटली चार्ज करणार आहे ती तुमच्या अकाउंटमधनं ॲडिशनली चार्ज होईल. वेअरॲज वाईजच्या केसमध्ये जे तुम्ही पैसे पाठवले आहेत त्यातूनच त्यांची फी वजा करून उरलेल्या रक्कम ही बँकेत पाठवली जात होती. पण इथे रेमिटलीमध्ये तसं होत नाही. रेमिटलीमध्ये फी ही ॲडिशनली तुमच्या अकाउंटमधनं वजा केली जाते. तर आत्ता आपण कम्पॅरिझन सेम ठेवण्यासाठी आपण एक काम करूया की ती फी वजा करूनच आपण पैसे पाठवूया. म्हणजे आत्ता जर आपण एक हजार युरोमधनं टू पॉईंट नव्याण्णव युरो वजा केले तर नऊशे सत्त्याण्णव पॉईंट शून्य एक इतके युरो आपले आपल्याला पाठवायला लागतील. म्हणजे टोटल आपल्या बँकेतून एक हजार युरो वजा होतील. तर आत्ता आपण जर हे कॅल्क्युलेशन बघितलं तर आपल्याला भारतामध्ये मिळणारी जी रक्कम आहे ती सत्त्याण्णव हजार अठ्ठेचाळीस रुपये पंच्याण्णव पैसे, वेअरॲज वाईसच्या केसमध्ये ती सत्त्याण्णव हजार दोनशे नऊ रुपये अडतीस पैसे होती. तर तुम्ही बघितलं असेल की इथे दोनशे रुपयाच्या आसपास आपल्याला कमी मिळतात. रेमिटलीमध्ये जेव्हा आम्ही पैसे ट्रान्सफर केले त्यावेळेला ट्रान्सफर करण्यासाठी लागणारा वेळ हा काही तासांमध्ये होता आणि सिक्युअरली पैसे ट्रान्सफर होतात, कुठेही तुम्हाला काळजी करायचं कारण नाही आहे. आणि जे पैसे तुम्हाला इथे दिसतात, the money you will receive, the money you will get deposited into your bank account. So दोन्ही प्लॅटफॉर्म हे सेफ आहेत, सिक्युअर आहेत आणि कुठल्याही प्रकारचे इथे हिडन चार्जेस आम्हाला आढळलेले नाही आहेत.
त्याच्यानंतर आपण आता शेवटच्या तिसऱ्या प्लॅटफॉर्मवरती जाऊया, जो आपल्यासाठी खूप प्राऊड आहे आणि तो आहे मनी टू इंडिया युरोप. हा संपूर्णतः स्वदेशी आपल्या भारतीय बँकेचा प्लॅटफॉर्म आहे. हा I C I C I बँकेने चालू केलेला उपक्रम आहे, जो तुम्हाला पैसे भारतामध्ये पाठवण्यासाठी वापरता येऊ शकतो. त्याचं नाव आहे मनी टू इंडिया. तुम्ही आता माझ्या स्क्रीनवरती बघू शकताय की इथे आपण सुद्धा एक हजार युरो पाठवतोय आणि इथे पाठवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक फिक्स रेट तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा फ्लोटिंग रेट सिलेक्ट करू शकता. याच्यामध्ये एक थोडासा छोटासा फरक आहे. जेव्हा तुम्ही फिक्स रेट सिलेक्ट करता त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवरती जो काही एक्सचेंज रेट दाखवलेला आहे, जसं आता इथे तुम्हाला दिसतो एक युरो is equal to सत्त्याण्णव पॉईंट शून्य एक रुपीज, हा रेट तुम्हाला मिळतो. याचा तुम्ही पाठवल्यानंतर जर काही एक्सचेंज रेटमध्ये कमी झाली तर तो तुम्हाला जो तुम्ही फिक्स सिलेक्ट केलेला आहे तोच तुम्हाला मिळतो. वेअरॲज तुम्ही जर फ्लोटिंग सिलेक्ट केलं तर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये ज्या वेळेला पैसे क्रेडिट होतात त्यावेळेला जो एक्सचेंज रेट असेल त्यावेळेचा करन्सी कन्व्हर्जन रेट तुम्हाला मिळतो. तो जर कमी असेल तर कमी मिळतो, जास्त असेल तर जास्त मिळतो, पण शक्यतो ती रिस्क राहते. त्यामुळे आम्ही जेव्हा पैसे पाठवतो भारतामध्ये त्यावेळेला आम्ही फिक्स ऑप्शन यूज करतो. फिक्स ऑप्शनचा एक थोडासा प्रीमियम आहे, तो म्हणजे प्रोसेसिंग फी जी आहे फिक्स आयटमची ती थोडीशी जास्त असते. चाळीस ते ऐंशी सेंट हे थोडेसे जास्त पे करावे लागतात फिक्सपेक्षा. म्हणजे जर आता फ्लोटिंगपेक्षा, म्हणजे फ्लोटिंगचं जर तुम्हाला पाच युरो एक हजार युरो ट्रान्सफर करण्यासाठी जर पाच युरो चार्ज असेल तर फिक्सचा अंदाजे पाच पॉईंट ऐंशी ते सहा युरो चार्ज होतो. तर I C I C आयचा जो हा मनी टू इंडिया प्लॅटफॉर्म आहे याचे म्हणजे जसं तुम्ही आता एक्सचेंजर बघितलं, हा पण मार्केटशी लिंक आहे, थोडाफार कमी जास्त असतो. या वेबसाईटला एक्सचेंज रेट अपडेट व्हायला वेळ लागतो, म्हणजे तो अगदी मिनिट टू मिनिट अपडेट होत नाही, त्याला काही मिनटं जावी लागतात, पाच दहा मिनिटांनी तो अपडेट होतो. त्यामुळे तुम्हाला असं होऊ शकतं की आत्ता सध्याचा जो एक्सचेंज रेट आहे तो आहे सत्त्याण्णव रुपये एक्क्याऐंशी पैसे, पण मनी टू इंडिया दाखवतोय सत्त्याण्णव रुपये एक पैसे. तर तुम्हाला इथे ट्रान्सफर करत असताना ते नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला बघत राहावं लागतं की मार्केटमध्ये काय रेट चालू आहे आणि मला मनी टू इंडिया कुठला रेट देते. <coughs> दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्यांचा एक्सचेंज रेट जास्त हाय नाही आहे, म्हणजे प्रोसेसिंग फी ही जास्त हायही नाही आहे आणि खूप कमीही नाही आहे, ही मिडल आहे, म्हणजे रेमिटलीपेक्षा जास्त आहे पण वाईजपेक्षा कमी आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या सुरुवातीच्या डिस्कशनमध्ये होता की लागणारा वेळ, जर तुमचं भारतामध्ये एन आर ई किंवा एन आर ओ अकाउंट हे I C I C I बँकेमध्ये असेल तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन सुरू केल्यानंतर तीस मिनिटाच्या आत ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतात.
पण जर तुमचं भारतामधलं अकाउंट हे other than I C I C I असेल तर वीस ते चोवीस तास लागतात. त्यामुळे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी की तुम्हाला एवढा वेळ I money to इंडियानी लागू शकतो. तर आता आपण हे तीन प्लॅटफॉर्म बघितले, तर तीन प्लॅटफॉर्मची मी एक थोडक्यात समरी देतो आणि नंतर वृंदा तुम्हाला त्याचा एक डिटेल समरी चार्ट दाखवेल ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ग्राफिकली बघू शकता. तर पहिला बघितला आपण वाईज. वाईजमध्ये जसे आपण तीन पॅरामीटर्स बोललो की लागणारा वेळ खूप कमी आहे, काही मिनिटात सेकंदांमध्ये पैसे ट्रान्सफर होतात. त्याच्यानंतर एक्सचेंज रेट एकदम market linked accurate exchange rate मिळतो. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की तुम्हाला हे जे काही चार्जेस आहेत ते चार्जेस ट्रान्सपरंट आहेत, थोडेसे जास्त साईडला आहेत, पण करन्सी कन्व्हर्जन केल्यानंतर जसं बघितलं आपण की सेम एक हजार युरो ज्यावेळेला आपण मनी टू इंडियानी पाठवतो त्यावेळेला आपल्याला मिळतात शहाण्णव हजार पाचशे तेवीस रुपये, रेमिटलीनी मिळतात सत्त्याण्णव हजार अठ्ठेचाळीस रुपये आणि वाईजनी मिळतात सत्त्याण्णव हजार दोनशे नऊ रुपये. म्हणजे फीज जास्त असूनही आपल्याला जास्त पैसे आपल्या अकाउंटमध्ये मिळतात, कारण एक्सचेंज रेट तुम्हाला सगळ्यात चांगला मिळतो. दुसरा रेमिटलीमध्ये प्रोसेसिंग फी कमी आहे, पण एक्सचेंज रेट हा तुम्हाला चाळीस पैसे ते सत्तर ऐंशी पैसे कमी मिळतो आणि लागणारा वेळ हा काही तासांमध्ये. आणि मनी टू इंडिया स्वदेशी ब्रँड, भारताच्या I C I C I बँकेने चालवलेला उपक्रम आहे. याच्यामध्ये जे प्रोसेसिंग फी आहे ती मिडलला आहे, जास्त जा हायही नाही आहे आणि लोही नाही आहे. आणि एक्सचेंज रेट जो आहे तो मार्केटशी लिंक्ड असतो, पण अपडेट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला पर्टिक्युलर ती वेळ आणि ते सगळं मॅच करावं लागतं, जेणेकरून तुम्हाला चांगल्यात चांगला रेट मिळेल आणि प्रोसेसिंग फी पण तुम्हाला ऑप्टिमल लागेल. तर मला आशा आहे की तुम्हाला ही जी माहिती आहे ही तुम्हाला आवडली असेल. निर्णय तुमचा आहे कुठला प्लॅटफॉर्म वापरायचा तुमच्या सोयीनुसार. तुम्हाला जर अर्जंटली पैसे पाठवायचे असतील तर वाईज हा चांगला ऑप्शन असेल. तुम्हाला जर स्वस्तात पैसे पाठवायचे असतील तर रेमिटली हा प्लॅटफॉर्म असू शकतो. आणि तुम्हाला वेळ आहे आणि तुम्हाला पैसेही वाचवायचे आहेत तर मनी टू इंडियासारखा भारतीय जो काही प्लॅटफॉर्म आहे तो उपयुक्त ठरू शकतो. तर उरलेली जी माहिती आहे, उरलेली जी समरी आहे ती वृंदा सांगेल आणि याचबरोबर मी माझं हे प्रेझेंटेशन संपवतो. बाकी पुढील माहिती तुम्हाला वृंदा देईल. Thank you very much.
आणि अशा प्रकारे परेशनी सांगितलेली ही जी काही इन्फॉर्मेशन आहे ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल असं मी आशा करते. या व्यतिरिक्तच मी आणखीन या कंप्लीट विषयावरती एक समराइज्ड असा टेबल बनवलेला आहे, तर तो टेबल तुम्ही इथे बघू शकता आणि त्या टेबलवरून सुद्धा तुम्ही तुमचा डिसिजन नक्कीच घेऊ शकता, कम्पेअर करू शकता तुम्ही डिफरंट प्लॅटफॉर्म्स जे आहेत ते. कारण बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेला आपण पैसे ट्रान्सफर करतो त्यावेळेला मात्र कुठल्याही प्रकारची फी आकारण्यात येणार नाही असं तिथं सांगितलं जातं, परंतु ज्यावेळेला अकाउंटमध्ये पैसे जमा होतात ते मात्र कमी होतात. हिडन कॉस्ट जे आहे ते आपल्याला नंतर सरप्रायझिंगली आपल्या समोर येतात.
त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही या टेबलच्या थ्रू गो थ्रू करू शकता. आणि मी आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि ही खूप सारी नवीन अशी इन्फॉर्मेशन नक्कीच आवडली असेल. आणि जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.